नमस्कार मित्रांनो, पुढील चोवीस तासात राज्यात मुसळधार पाऊस. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला दररोज हवामान अंदाजचे व्हिडिओ दिसून जातील. महाराष्ट्रातील पावसाचे संभावित भाग. महाराष्ट्राच्या नकाशावर पाहिल्यास सध्या पावसाचे ढग गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्ये पसरले आहेत. तालुक्यामध्ये दिग्रस आणि महागाव पुसदमध्ये मध्यम पावसाचे ढग आहेत. चंद्रपूर, एटापल्ली, मुलचेरा, चामोर्शी, गोंदिया या तालुक्यामध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. रत्नागिरीच्या मंडणगड तालुक्याच्या आसपास आणि रायगडच्या काही भागात पावसाचे ढग दाटलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये ढगाळलेले वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणीही ढगांची दाटी आहे. येणाऱ्या चोवीस तासांमध्ये विदर्भाच्या भागात आणि पश्चिमेकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या भागात पावसाचे ढग सक्रिय राहतील. पालघर आणि ठाण्यातही पावसाची शक्यता आहे. नगर, बीड, जालना, परभणी, सातारा येथे उत्तरेकडून दक्षिणेकडे ढगांची वाटचाल होण्याची शक्यता आहे.